सुप्रभात आणि सर्वांना प्रेमाचा एक नमस्कार. आज आपण बऱ्याच दिवसात ना एकदा सकाळी पुन्हा या ठिकाणी लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला. निश्चितच आपलं जे शेवंती पीक आहे, या शेवंती पिकामध्ये आपण जे स्वतः लाईव्ह करत असतो ते या ठिकाणी बघायला मिळेल. कुठंतरी सुरुवात झालेली दिसते. निश्चितच अजून थोडासा वेळ घेईल, पण सुरुवात कुठे ना कुठेतरी दाखवायला आता केलेली आहे. आता चांगल्या अवस्थेमध्ये या ठिकाणी कळी अवस्था आहे, चांगली चांगली आता दिसायला लागलेली आहे. तर निश्चित याचा फरक आपल्याला हा 100% या ठिकाणी जाणवणार आहे. तर आजच्या या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून जे आपलं जे शेवंती पीक आहे, ह्या शेवंती पिकामध्ये महत्त्वाच्या येणाऱ्या अडीअडचणी असतील, त्याचबरोबर येणारा करपा रोगाचा प्रादुर्भाव असेल, निश्चितच डावणी भुरीचा असेल, अळीचा प्रादुर्भाव असेल, ह्या सर्व गोष्टी आपण शेअर करत आलो आहोत, बघत आहात. पण एक विशेष आहे मित्रांनो, जे आपण पूर्णपणे जे आपण आपल्या शेतामध्ये जे काही फवारलं असेल तर त्याचा निश्चितच आपल्यासमोर एक व्हिडिओच्या स्वरूपामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे किंवा सांगण्याचा सुद्धा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, शेवंती पीक तुम्ही जर बारीक असं निरीक्षण जर करून पाहिलं तर कुठेही आपल्याला अजून चांगल्या पद्धतीमध्ये म्हणा किंवा असा कुठेही करपा रोगाचा प्रादुर्भाव नाही, आळीने खाल्लेलं नाही, काही नाही, पूर्णपणे प्लॉट क्लीन अँड नीट आणि चांगल्या पद्धतीमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो. कारण या ठिकाणी पहा, आता या ठिकाणी आपण खालून एक सुरुवात करूया. खालच्या खोडापासून ते वरच्या फुलापर्यंत कुठेही पण असं तुम्ही बारीक निरीक्षण करू शकता की कुठे काही प्रॉब्लेम आहे का नाही आहे. म्हणजे असं कोणतंही पण मित्रांनो त्या बाजूचा जरी बाग बघितला तरी बराचसा फरक आहे. काही काही शेतकरी बांधवांच्या बऱ्याचशा अडीअडचणी यायला लागल्या. व्हाईट फ्लाय जास्त आहे, थ्रिपचा प्रादुर्भाव जास्त आहे, काही काही ठिकाणी आळी कंट्रोल होत नाही, बॅक्टेरियल करपांचा प्रादुर्भाव जास्त आला. बॅक्टेरियल करपांचा प्रादुर्भाव येत असताना या ठिकाणी जो खालचा भाग आहे या खालच्या भागामध्ये बॅक्टेरियल करपांचा प्रादुर्भाव जास्त बघायला मिळाला. तुम्ही म्हणजे आपण असं कोणतंच सांगतोय असं नाही, तर तुम्ही कोणतंही पाहू शकता, कोणतीही लाईन पहा, तिकडली जरी लाईन बघितली जरी चालेल, ती लाईनसुद्धा तुम्ही बघितली तर बराचसा म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला रिझल्ट चांगला आहे. तर याचा खरा आपल्याला उपयोग जो मिळाला असेल तर निश्चित याचा हायड्रोजन परऑक्साईडचा, म्हणजे बाग क्लीन करणं, बाग धुणं, त्याच्यानंतर व्हर्टिसिलम, मेटारायझम, बिवेरिया, ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलस सबटिलसची जी फवारणी झाली, आज जवळजवळ 20-21 दिवस झाले त्या फवारणीनंतर ना आपल्याला अजून कुठली फवारणी आपण घेतली नाही. निश्चितच त्याचा खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये त्याचा फायदा मिळाला. निश्चितच त्याचा आपल्याला बेनिफिट हे 100% आणि चांगल्या पद्धतीमध्ये मिळाले. निश्चितच त्याचा फायदा आपल्याला झाला. जे शेतकऱ्यांनी हायड्रोजन पॅरॉक्साईड वापरलं आहे आणि त्याच्यानंतर बॅसिलस सबटिलस, ट्रायकोडर्मा, सुडोमोनासची जी फवारणी झाली त्यांचा बाग आजही क्लीन स्वरूपात असेल. आपलाही पण सतीश होले, गुड मॉर्निंग साहेब, गुड मॉर्निंग. आपलाही पण आज बाग चांगला क्लीन आणि नीट आहे, चांगल्या पद्धतीमध्ये आहे. अजूनही पण असं बघू शकता की खाली टोटल क्लीन आहे, कुठं करपा रोगाचा प्रादुर्भाव नाही, कुठं काय नाही, काय नाही, काय नाही, असं ओके क्लीन आणि चकाचक नेट पूर्णपणे पूर्णपणे बाग क्लीन आणि चकाचकची म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये तिथे डेव्हलप झालेलं आहे. रोगराई नाही, काय नाही, काय नाही. विशेष म्हणजे तिथे काही काही ठिकाणी बॅक्टेरियल करपांचा प्रादुर्भाव खूप खूप जास्त पद्धतीमध्ये या ठिकाणी एका झाडाने या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. निश्चितच त्याचा फायदा आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये होणार आहे. सतीश होले, कॅल्शियम बोरॉन सोडलं आहे आता, नंतर काय सोडू? कॅल्शियम बोरॉन सोडल्यानंतर ना त्या ठिकाणी पोटॅशची लेवल वाढवा, म्हणजे 13-0-45 द्या किंवा 0-0-50 जरी दिलं तरी चालेल. अभिजितमुळे फ्लावरचे कोकोपीट कोरडे होत आहे, पाणी द्या की, पाणी द्या थोडंसं, ना नॉर्मल 2-4 लिटर पाणी द्या. <clears throat> पाणी पण द्या थोडंसं, पाणी ओल चल राहील आणि एखादं वॉटर सोल्युबल द्या. वॉटर सोल्युबल दिलं वाढ पण चांगल्या पद्धतीने होऊन जाईल, झाडांची ग्रीप होऊन जाईल, होऊन जाईल. थोडंसं पाणी द्या. समाधानी खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये, चांगल्या पद्धतीने झाडांचं कळी धरायची अवस्था, सेटिंग जबरदस्त असं आहे. खूप प्रमाणामध्ये हे चांगल्या पद्धतीने कळी पण लागलेली आहे, कळी दिसत पण आहेत आणि तुम्ही पाहत पण आहात. चांगल्या पद्धतीमध्ये जवळजवळ एका झाडाला 50, 60, 65 कळी असेल, बारीक निरीक्षण जर केलं तर एवढी कळींची संख्या आहे.
आत्माराम पिवड सर, नमस्कार निलेश सर, मी आत्माराम पिवड नांदेडकर. सर, माझा प्रश्न असा आहे की शेवंतीचे फूल लवकर उमगत नाही तर काय करावं? चांगला प्रश्न आहे, पण ॲक्च्युली आता काय झालं, आत्ताचं वातावरण थोडंसं 8-15 दिवसाचं वातावरण थोडंसं थंड होतं, त्यामुळे फुलं उमलायला वेळ लागेल. दुसरी गोष्ट अशी, आता वातावरण एकदा चकाचक झालं का हा फरक राहणार नाही. आणि आपल्याला तिसरी गोष्ट महत्त्वाची करायची तर फुलं उमलली पाहिजे, त्याने या ठिकाणी कॅल्शियम बोरॉनचा वापर करा दोन्हीकडनं पण, म्हणजे खालून पण कॅल्शियम बोरॉन द्या आणि वरून स्प्रेला पण त्याचं फवारणी काढून घ्या. अमोल लाटे, झेंडू लागवड केली आहे, काय करावे? आता जे रेग्युलर शेड्यूल आहे ते करून घ्या. ड्रिंचिंग असेल, आळवणी आहे, फवारणीचं शेड्यूल आहे ते करून घ्या, काय अडचण नाही. अभिजितमुळे जमीन ओली आहे तरी पण कोकोपीट कोरडे पडते, 60% प्रमाण आहे. कोकोपीट कोरडं पडते म्हणजे पाण्याचं प्रमाण कमी आहे, तरी जमीन ओली राहून उपयोग नाही. तुम्हाला पाणी त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. ड्रिप असेल 5-10 मिनटं चालू करा आणि त्याच्यामध्ये 12 61 19 19 वगैरे द्या. मायक्रोटरमध्ये थोडंसं काळोखी पण येऊन जाईल, वाढ पण चांगली होऊन जाईल. चांगल्या पद्धतीमध्ये फुलांची संख्या खूप सुंदर, जवळजवळ 60-65 कळी आहे, चांगल्या पद्धतीमध्ये आहे. संजय जरे, झेंडूचा शेंडा कधी कट करावा? झेंडूचा शेंडा कट करायची गरज नाही, कळी खुडायची फक्त. शेंडा खोडू नका, फक्त कळी खोडायची आहे तुम्हाला. साधारणपणे 21-25 दिवसानंतर कळी लागेल, त्यावेळेस तुम्हाला खुडायचं, तोपर्यंत नाही. अब्दुल मुजफ्फर, अळी कंट्रोलसाठी, अळी कंट्रोलला प्लॅथॉर आहे किंवा एक्सपॉनस आहे, अळीसाठी वापरू शकता. अमोल लाटे सर, शेवंती करपा आहे, हार्वेस्टिंग चालू आहे, कोणतं औषध? नॅटिव्ह घ्या की, नॅटिव्ह किंवा कस्टोडियाचा वापर केला तरी चालेल. संजय जरे, thank you.
चांगल्या पद्धतीमध्ये कळींची अवस्था चांगल्या पद्धतीमध्ये बिगर मल्चिंग प्लॉट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये डेव्हलप, याचा त्याचा फायदा आपल्याला 100% हा होणार आहे आणि झालेला राहील. आजही शेवंतीचं मार्केट चांगल्या पद्धतीमध्ये आहे, फक्त हार्वेस्टिंगला वेळेत येणं हे खूप गरजेचं आहे. कळीसाठी फॅन्टॅक प्लस आहे किंवा टाटा बहारसुद्धा आहे कळीला किंवा फेमिग्रोसुद्धा आहे. चांगली कळी निघेल तुम्हाला त्या ठिकाणी. चांगल्या पद्धतीने कळींची अवस्था, ग्रोथ, वाढ, फुटवे, जबरदस्त असं नियोजन या ठिकाणी सक्सेसफुली झालेलं आहे आणि बघतंय. फक्त या फ्लावरिंग स्टेजमध्ये आपल्याला एक महत्त्वाचं जे काम करायचं आहे, त्या महत्त्वाच्या कामामध्ये कॅल्शियम आणि बोरॉन जाणं गरजेचं आहे, कारण कळीची अवस्था आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंट पण टप्प्याटप्प्याने करणं गरजेचं आहे की जे लागणारं जे न्यूट्रिशन आहे ते सुद्धा आपल्याला देणं गरजेचं आहे. ज्या न्यूट्रिशन ज्या गरजा आहेत ते आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण सेटिंग होण्याच्या अवस्थेमध्ये जे लागणारे न्यूट्रिशन आहेत किंवा कळी लागायच्या अवस्थेमध्ये जे लागणारे न्यूट्रिशन आहेत त्याचंसुद्धा आपल्याला खूप गरज आहे. त्यामुळे ते न्यूट्रिशन देणंसुद्धा तितपत योग्य आहे, योग्य आणि महत्त्वाचंसुद्धा आहे. त्यामुळे ते सर्वांनी करायचे. कॅल्शियम बोरॉन द्या, कॅल्शियम बोरॉनबरोबर न्यूट्रिशनमध्ये NPK झालं, NPK बरोबर आपलं जे चिलेटेड मायक्रोटन असेल ते सुद्धा तुम्ही द्यायचं आहे. कंटिन्युटी आपल्याला ते स्प्रेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं ते. चांगल्या पद्धतीमध्ये कळींची संख्या, चांगल्या पद्धतीने फुलांची संख्या, फुटवे जबरदस्त आणि विशेष म्हणजे कळी चांगल्या पद्धतीमध्ये सेट झाली. चांगल्या पद्धतीने बाग डेव्हलप आणि विशेष म्हणजे चांगल्या पद्धतीने नियोजन झालं आहे. आपला निश्चित याचा फायदा आपल्याला हा 100% होणार आहे आणि निश्चित झालेला सुद्धा राहणार आहे. अब्दुल मुजवर, मधी टोपी घालून तणनाशक मारले तर चालेल का शेवंतीमध्ये? चालेल, पण शक्यतो ग्रामोजन वापरा फक्त, बाकीचं वापरू नका. गोल टारगा किंवा ग्लायसिल मेरा 71 ते नका वापरू, फक्त ग्रामोजन वापरा टोपी घालून, बाकीचं नाही काही गरज. टोपी घाला आणि ग्रामोजन मारा. विश्वास कुरकुटे साहेब, तुम्हाला झेंडूचे फोटो टाकले व्हॉट्सअपला, तेवढे बघा. बरं बरं ठीक आहे, चला चेक करून घेतो. चांगल्या पद्धतीने फुलांची संख्या, कळीची संख्या चांगल्या पद्धतीमध्ये आहे. म्हणजे त्याचा फायदा आपल्याला हा 100% होणार आहे.
अब्दुल मुजवर, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे पहा, ग्रुपमध्ये आहे पहा आपला. जे आपण रोजचे व्हिडिओ पब्लिश करतो किंवा आपण अपलोड करतो त्याच्यामध्ये व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये दिलेला आहे पहा. व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिथे ग्रुपमध्ये सामील व्हा तुम्ही, त्या ठिकाणी तुम्हाला येऊन जाईल तो. प्रेम मोरे, अशी शेती परवडणार नाही. दादा, कशा पद्धतीमध्ये करणं गरजेचं आहे? कशी केली पाहिजे शेती मग?
चला मित्रांनो, सकाळी सकाळी एक लाईव्ह सेशनमध्ये आलो होतो. निश्चितच आपल्या येणाऱ्या काही अडीअडचण असतील आपल्यासमोर एक मांडण्याचा प्रयत्न केला होता. जे काही शंका असतील, काही अडीअडचणी असतील त्या एक बघण्याचा प्रयत्न केला होता. काही अडीअडचण असल्या निश्चितच आपल्या त्या संदर्भातले व्हिडिओ आपण बरेचसे दिलेले आहेत. निश्चितच आपल्या यूट्यूब चॅनल तुम्ही बघू शकता. निश्चितच त्याच्यातून मार्गदर्शन सोल्युशन कशा पद्धतीने राहील ते एक बघू शकता. तर निश्चितच आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपण रजा घेऊया. निश्चितच आपले काही प्रश्न असतील तर निश्चित आपल्या कमेंट बॉक्सच्या माध्यमातून तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये आजच्या या व्हिडिओमधनं आपण रजा घेऊया. चालते मित्रांनो, शुभ सकाळ, काळजी घ्या.